Jammu काश्मीरमधल्या पहलगाममधल्या बैसारन व्हॅलीमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं सगळ्या देशाला हलवून सोडलंय. या हल्ल्यात आतापर्यंत अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर अनेक पर्यटक गंभीर जखमी झालेत. या हल्ल्याची जबाबदारी टीआरएफ म्हणजे the resistant फ्रंटनं घेतली आहे. टीआरएफ ही एक लष्कर ए तय्यबाचाच भाग आहे. सैफुल्ला हा टीआरएफचा डेप्युटी कमांडर आहे. टीआरएफचा कमांडर हा शेख सज्जाद गुल उर्फ शेख सज्जाद आहे. पण माहितीनुसार जम्मू काश्मीरमधल्या लष्कर आणि टीआरएफच्या दहशतवादी कारवायांमागे दहशतवादी सैफुल्ला खालिदचंच डोकं आहे आणि तोच या हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे. सैफुल्ला खालिदबद्दलची डिटेल माहिती मी तुम्हाला सांगतो. सैफुल्ला हा मूळचा कुठला काय ही त्याची जास्त बेसिक माहिती मिळत नाही, पण तो पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या कसूर जिल्ह्यातला आहे. लष्कर ए तय्यबाच्या मोठ्या नेत्यांपैकी एक त्याला मानलं जातं आणि त्याचं प्लॅनिंग आणि त्याच्या नियोजन कौशल्यामुळं तो कुख्यात झालाय. त्याला महागड्या आलिशान गाड्यांचा शौक आहे आणि तो नेहमी नवनवीन आणि लेटेस्ट वेपनने सज्ज असलेल्या त्याच्या टोळीसोबत फिरत असतो. त्याची सिक्युरिटी एखाद्या पंतप्रधानांनाही लाजवेल अशी असते. त्याच्या वैयक्तिक जीवनाबाबत तो खूप जास्त गुप्तता पाळतो, त्यामुळे त्याच्याबद्दल जास्त माहिती मिळत नाही. सैफुल्लाच्या या अशा कारवायांमुळे भारताने त्याला आधीच मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांच्या यादीत टाकलंय. त्याच्यावर अनेक दहशतवादी हल्ल्यांचे आरोप आहेत. त्याची रणनीती म्हणजे स्थानिक तरुणांना भडकवणं, सोशल मीडियाद्वारे प्रचार करणं आणि बॉर्डर पलीकडून शस्त्रास्त्रांचा पुरवठा करणं यावर डिपेंड असते. भारताच्या इंटेलिजन्सने त्याला पकडण्यासाठी अनेक वेळा प्लॅनिंग केलं, पण तो अजूनही पाकिस्तानात मोकाट फिरतोय. pahalgam हल्ल्याच्या दोन दिवस आधी सैफुल्ला पाकिस्तानच्या पंजाबमधल्या कंगनपूर इथं पाहिला गेला होता. तिथे पाकिस्तानी सैन्याच्या कर्नल जाहिद जरीन खटक याने त्याला जिहादी भाषण द्यायला आमंत्रित केलं होतं. या कार्यक्रमात त्याचं जंगी स्वागतही केलं गेलं. त्याने दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत काश्मीर स्वतंत्र करण्याची घोषणा केली. त्याने भारतीय सैन्याविरुद्ध गरळ ओकत जिहादला प्रोत्साहन दिलंय. I S I आणि पाकिस्तानी सैन्यानं मिळून या सभेचं आयोजन केलं होतं. त्याला ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं दहशतवादी तिथं जमले होते. इथल्या सगळ्याच दहशतवाद्यांना पाकिस्तानी लष्कर आणि I S आयचा छुपा पाठिंबा आहे, ही गोष्ट यावरून स्पष्ट होते. सैफुल्ला खालिद सैफुल्ला कसुरीच्या नावाने सुद्धा ओळखला जातो. भारताचा सगळ्यात मोठा शत्रू हाफिज सईद याच्या तो जवळचा आहे. हाफिज सईदनं भारतात अनेक दहशतवादी हल्ले घडवून आणलेत. हाफिज लष्कर ए तय्यबाचा संस्थापक आणि दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड मानला जातो. सैफुल्लाच्या लीडरशिपखाली टी आर एफनं जम्मू काश्मीरमध्ये मागच्या काही काळात लहान मोठे अनेक हल्ले घडवलेत, ज्यात स्थानिक तरुणांना दहशतवादी कारवायांसाठी भडकवणं आणि शस्त्रास्त्रांचा पुरवठा करणं अशा गोष्टींचा समावेश आहे. सैफुल्लाचा इम्पॅक्ट हा जम्मू काश्मीरच्या भागात बराच दिसून येतो. त्यामुळे त्याला पकडणं किंवा न्यूट्रल करणं हे भारताच्या सुरक्षा यंत्रणांसमोरचं मोठं आव्हान आहे. भारतीय गुप्तचर संस्थांनुसार टी आर एफकडं फाल्कन स्क्वॉड आणि हिट स्क्वॉड असे दोन सगळ्यात धोकादायक विंग आहेत. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्याच्या विरोधात कारवाईची मागणी होती, कारण त्याच्या कारवायांचा परिणाम दक्षिण आशियावरील स्थिरतेवर कायम होताना दिसतोय. त्यामुळे आता pahalgam हल्ल्यानंतर सैफुल्ला आणि बाकी दहशतवाद्यांना वठणीवर आणण्यासाठी भारत सरकार काय निर्णय घेतं हे पाहावं लागणार आहे.